मैत्रिणींनो, तर मला पण वाटतं ना की स्वतःच्या पायावरती उभं राहायला पाहिजे, पण ह्याचं काहीतरी भलतंच चालू आहे माझ्या पाठी. मला असं वाटतं की यार मी एवढी शिकले, माझ्याकडे एवढी मोठी डिग्री आहे, त्यानंतर मी बरेचसे कोर्स पण केलेत, माझ्या आईवडिलांनी मला एवढं शिकवलं आणि मी जर काहीच नाही केलं त्यांना कसं वाटेल? त्यांना पण कसं वाटेल ते पण जाऊ दे, पण स्पेशली सगळ्यात पहिला मला कसं वाटेल, कारण की मला माझी सेल्फ सेल्फ रिस्पेक्ट खूप जास्त आहे. मला असं वाटतं की ह्याच्याकडे जरी काय आहे तरी पण मला असं वाटतं की मला माझं स्वतःचं काहीतरी करायचं आहे, कारण मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. माझं पहिल्यापासून स्वप्न होतं, पण असं वाटतं ते कुठेतरी आता ते होत नाही माझ्याकडनं किंवा काय नाही. त्याच्यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी, त्याच्यामध्ये खूप अशा अडचणी येतात. पण मला असं वाटतं की मी आता काहीतरी केलं पाहिजे. पण हा विक्रांत जो आहे ना, मला खरंच काय करून देत नाही. त्याच्यामुळे ना माझं तो पूर्ण डोक्यात जातोय आता. असं वाटतं की याला मी काय बोलू आणि काय नाही असं झालंय मला. मला ना समजत नाही मी यासोबत काय बोललं पाहिजे. पण मागे पण कामाला जात होती, तुम्हाला सर्वांना माहिती, मी माझे ते व्लॉग पण बघितलं. त्याच्यामुळे मी त्याला बोलली होती की मला आता कंटिन्यू करू दे, तर त्याने माझं एकच शब्दांनी नाही ऐकलं. बोलला हां ठीक आहे, बोलते बाबूचा बड्डे होऊ दे ना, बड्डेपर्यंत तू कर, त्याच्यानंतर थोडीशी ब्रेक घे बाबूला बघायला, कारण की ती आता थोडीशी चालायला लागले, बोलायला लागले. तर मी याला बोलली होती की तू पण तर बघू शकतो ना, आणि घरामध्ये तसे पण सासूबाई आहेत, त्या पण एवढं नाही बघत. तर तो मला बोलतो, तू बाबूला पूर्ण टाईम दे. तर बाबूला टाईम तर मी पूर्ण माझा देते, असं नाही की नाही देत. मी तिला सगळं शिकवण्यापासून हर गोष्ट करते. पण ह्याचं कसं माहिती आहे का, तू घरातनं बाहेर पडू नको, तू घरातनं बाहेर पडली तर एक त्याला माहिती ना, आपल्या नवऱ्या लोकांना असं वाटत असेल की बायको घरातनं बाहेर पडली म्हणजे आपली कुठेतरी इमेज डाऊन झाली किंवा काय, आणि आपल्यापेक्षा जास्त ती पैसे कमवू शकते, हे मेन त्यांची थिंकिंग असते. आणि हे ना मला तर असं वाटतं ना, मला एवढ्या दिवसापासून वाटत होतं की माझ्यासोबत होतं की काय, पण नाही नाही, हे प्रत्येक लेडीजच्या घरी घडत असेल ही गोष्ट, असं वाटतंय मला पण. कारण की कसं माहिती का, एक ना पुरुषांना ना एक असा अहंकार असतो की नाही रे, आपली बायको आपल्या पुढे नाही गेली पाहिजे. भले ती आपली बायको आहे, ती मेहनत करते, स्ट्रगल करते, सगळ्या गोष्टी करते, ठीक आहे, पण ती जर आपल्या पुढे गेली ना तर आपली कुठेतरी समाजामध्ये हे होईल, ते होईल, आपल्याला चांगलं वाटणार नाही, काय नाही, किंवा आपल्याला लोक नावं ठेवतील, काय रे तू तर चांगलं कमवतो पण तुझी बायको कुठं जाते कामाला वगैरे, तिला तू कशाला कामाला पाठवतो. या गोष्टी सगळ्या घडतात घरामध्ये. तर त्याच असं वाटलं की थोडक्यात तुमच्यासोबत थोडंसं शेअर करते या गोष्टी. आणि मला असं वाटलं की बोललं पाहिजे, कारण की बोलल्याने मन हलकं होतं. कारण की स्पेशली माझी एक सवय आहे की मी हल्ली तर कोणाला काही बोलत नाही, कोणाला काही सांगत पण नाही, आणि मी मोकळी होत नाही कोणाच्या समोर. तर मला असं वाटलं की तुमच्यासोबत मी बोलेन, थोडंसं मोकळं होईल, तर मला थोडंसं चांगलं वाटलं बोलून. तर तुम्ही पण सांगा ना, तुम्हाला काय वाटतं मी जॉब केला पाहिजे की नाही, जॉबला जायला पाहिजे ना, कारण की मेकअपचा कोर्स पण आपला झाला आहे. मी मेकअपचे छोटे मोठे ऑर्डर घेते घरातून, असं नाही की नाही करत, पण तरी पण असं वाटतं की कंटिन्यू जर गेली, माझ्या पायावर मी उभी राहील, तर माझ्याकडे कंटिन्यू माझी इन्कम चालू होईल, स्वतःची इन्कम. मेन स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे आत्ताच्या जमान्यामध्ये. तुम्ही तर बघता बऱ्याचशा केसेस पोरींच्या बाबतीत घडतात, पण मॅरिड वुमनच्या बाबतीत पण अशा केसेस घडतात. तर आपण थोडं कुठेतरी असं ना आपल्या पायावरती उभं राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कोणावर डिपेंड राहता नाही आलं पाहिजे. तर माझा पण थोडासा असाच प्रयत्न आहे, पण माझा नवरा तसं ॲक्सेप्ट करत नाही गोष्टी. तो बोलतो की तुला काय करायचं जॉब बिब, तू घरामध्येच बरी आहे असं बोलतो. पण असं कळत नाही मग काय करू, दोन दगडावर पाय ठेवायला लागतं. असं वाटतं जाऊ की नको जाऊ, हे माझ्यामध्ये खूप कन्फ्युजन आहे. पण काय करणार, त्याला काय ऑप्शन. आता माझे जे व्हिडिओ बघणारे लोक आहेत त्याच्यातले बरेचसे लोक आता बोलतील, ही एवढं का बोलते, एवढं लेक्चर ही का देते, ही काय आम्हाला शिकवते का, ही का आम्हाला सांगते का? तर असं काही नाही आहे. प्रत्येकासोबत प्रत्येक जे लेडीज जे असेल घरामध्ये बसून बसून मीन्स घरातनं छोटा मोठा बिझनेस करत असेल तरी पण असं कुठंतरी वाटतं यार की नाही आपण एका मुलाची आई आहे, आपण आपल्याकडं पण काहीतरी पाहिजे स्वतःचं, की जेणेकरून आपल्याला थोडं टेन्शन नको यायला. कधी इमर्जन्सी असते, कधी काय असतं, आणि हर टाईम नवऱ्याकडं पैसे मागणं किंवा कोणाकडं आईवडिलांकडं पैसे मागणं हे कितपत योग्य आहे मला तर पटत नाही. त्याच्यामुळं मी याच्या पाठी नुसतं लागलेले आहे की मला जाऊ दे, मला जाऊ दे. तो बोलते की नाही गरज नाही, गरज नाही. तर ह्या गोष्टी अशा घडत असतात घरामध्ये. आणि मला असं वाटतं मला काही असं बोलू की नको बोलू या टॉपिकवरती, तर मी हा टॉपिक आता इथं ओव्हरच करते आणि ना मी त्याला विचारेनच आहे आज कन्फर्ममध्ये. बस एवढंच एवढंच मला बोलायचं होतं. तर या अशा साऱ्या गोष्टी आहेत ना घडत असतात घरामध्ये. आणि कसं आहे ना, लोकांना असं बाहेरनं कधी कधी वाटतं की ही खूप हे ते हॅपी आहे किंवा हिची लाईफ एकदम छान आहे. असं नाही, छान आहे, मी बोलत नाही की छान नाही, पण कुठेतरी काही गोष्टींना कॉम्प्रोमाइज करायला लागतं. मग ते आपली स्वतःची लाईफ असू दे किंवा काही काही गोष्टी असू दे, त्याच्यासाठी करावं लागतं कॉम्प्रोमाइज. आणि कॉम्प्रोमाइज नाही केलं तर ते आयुष्य पण होत नाही असं सगळे बोलतात. आयुष्यामध्ये कॉम्प्रोमाइज खूप करायला लागते, म्हणजे हर गोष्टीसाठी एक गोष्ट भेटते तर एक गोष्ट भेटत नाही, असं काहीचं असतं. तर सोडा, या गोष्टी होत्या आपल्या सगळ्या पर्सनल. आणि मला असं वाटलं की मी तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर केल्या आज, असं वाटलं. आणि आता मला हां, आता मी इथंच उभी आहे तर इथं प्रोडक्ट देखील आहेत. तर मला कोणीतरी विचारलं होतं तुझी स्किन केअर तू कशी करते, तर आणि लवकरच मी तुम्हाला ना माझा एक अजून एक व्हिडिओ पण येऊन जाईल. जसं की मला बरेचसे कमेंट आहेत, मला खूप हर्ट होतं तेव्हा पण बोलतात की किती जाडी झाली तू, आता कशी दिसायला लागले, तू पहिला कशी दिसायची, जरा स्वतःकडे मॅनेज कर, हे कर ते कर. तर ना मला हे गोष्ट पण क्लिअर करायला आवडेल की यार कुठल्या लेडीजला वाटणार आहे की आपण जसं लग्नाच्या आधी छान दिसायचो किंवा नवीन लग्न झालं तेव्हा आपण सुंदर दिसायचो, आपण छान छान कपडे घालायचो, सुंदर एकदम वाटायचं, आपलं शरीर एकदम छान होतं. आणि जर बेबीच्या नंतर जर असं शरीर थोडंसं आपलं चेंज झालं, आपला वेट वाढला, तर लगेच लोक नावं ठेवतात. म्हणजे लोकांचा दृष्टिकोन कसं आहे? मला ना आत्ताच कमेंट करून सांगा की मी बरोबर बोलते की चुकीचं बोलते. मला तरी असं कुठं वाटत नाही की मी कुठेतरी चुकीचं बोलते. मला असं वाटतं की मी ह्या गोष्टी सगळ्या बोलल्या पाहिजे आणि ह्या गोष्टीबद्दल कोण जास्त बोलत नाही, कारण की कसं आहे ना, आवडत नाही बऱ्याचशा लेडीज लोकांना ह्या गोष्टीबद्दल बोलायला. पण जी हाऊसवाईफ आहे ना, तिच्या फिलिंग्स जर आपण बोललो तर तिला पण थोडं छान वाटतं. आता ज्या कोणी हाऊसवाईफ बघत असेल त्यांना तर खूप खूप चांगलं वाटत असेल की बाबा Riyanshi खूप या गोष्टी खरं बोलली, जेन्युइन बोलली, मनातल्या गोष्टी बोलली हर लेडीजच्या. तर तुम्हीच सांगा मला की मी बरोबर बोलली की चुकीचं बोलली, तुम्ही मला आत्ताच कमेंट करून सांगा. आणि बाकीचा हा विषय आपण सोडून देऊया. तर तुम्हाला मी दाखवते, मला ना स्किन केअर विचारलं होतं, तुम्हाला मी स्किन केअर सांगते माझं काय होतं ते. तर मी काय करते, स्किन केअर नाईटच्या टायमाला करते, कधी कधी टाईम भेटल्यावरती. मी असं नाही बोलते रेग्युलर करते. नाईटच्या टायमाला मी स्किन केअर करते, तर त्या टायमाला मी पहिल्यांदा काय करते, म्हणजे जर मला फेस वॉश करायला भेटलं नाही, समजा मी खूप घाईमध्ये असेल, खूप मला काम वगैरे असेल, तर मी त्या टायमाला ना वेट वाईप्स असतात आपले कुठले पण तुम्ही घ्या चांगल्या ब्रँडचे. माझ्याकडे ते एपिक पॅरिसचे आहेत. त्याच्यातले ना मी जे वेट वाईप्सने ना चेहरा पूर्ण क्लीन करून घेते. आणि then त्याच्यानंतरला मी ना माझ्या फेसवरती ना हा बघा, हा जो टोनर आहे ना तो मी यूज करते आणि खूप छान ग्लो देतो हा फेसवरती आपल्या. तर हा मी यूज करते, याचा आहे हा PZKचा आहे, हा डॅमास्किना रोज वॉटर आहे, हा मिस्ट आहे. तुम्ही रोज वॉटर नॉर्मली पण तुम्ही रोज वॉटर तुम्ही यूज करू शकता, खूप सुंदर इफेक्ट येतो हे बघा. आणि त्याच्यानंतरला मग टोनिंग झाल्याच्या नंतरला आपण सेटाफिलचं मॉइश्चरायझर यूज करतो. हा माझा संपला, माझ्याकडचा एक मोठा आहे तो सुद्धा संपलेला आहे. मी हेच यूज करते आणि तुम्ही पण करू शकता जर तुम्हाला करायचं असेल तर. मी कुठलं इथं ब्रँड प्रमोशन नाही करते, मी जस्ट तुम्हाला शेअर केलं, बोलले तिथे उभी आहे. तर अशा गोष्टी आहेत फारशा. आणि मला असं वाटतं की आपला टाइमपास घरामध्ये झाला पाहिजे, म्हणजे मन मन रमवण्यासाठी मी ना बऱ्याचशा गोष्टी जसं की इथे मी पेंटिंग पण करते. मी ते कलर्स वगैरे खूप आणून ठेवले जातं. मी ना तुम्हाला लवकरच ना माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल की मी कुठली पेंटिंग करणार आहे आणि मी काय काढणार आहे, ते कुठे करणार आहे घरामध्ये. तुम्ही आधीची पेंटिंग तर बघितली असेल, जी समोरच्या वॉलवरची होती ती. तर आपण आता हे पण करणार आहे नवीनच काहीतरी. ब्लॅक आणि व्हाईट कलर मेन गोष्ट म्हणजे याच्यामध्ये असणार आहे, दोन कलर. तर तुम्ही गेस पण करू शकता की मी काय काढणार आहे याच्यामध्ये, बिंदास सांगू शकता. तर हे असं सर्व होतं. तर माझ्यासारखे किती लेडीज लोकांना असं असेल टेन्शन ना, तर प्लीज टेन्शन फ्री राहा आणि याच्यावरती ना तुम्ही सोल्युशन शोधून काढा. सोल्युशन काढल्याशिवाय काहीच होत नाही. हर गोष्टीवरती सोल्युशन आहे, फक्त आपण ना त्याच्यावरती बोललं पाहिजे. जोपर्यंत आपण बोलत नाही ना तोपर्यंत काही होत नाही. तर एवढंच बोलेन की ज्या पण कोणी अशा माझ्यासारख्या ज्या मुली असतील ना, लग्न झालेल्या, मॅरिड, ज्यांना पण बेबी वगैरे असेल, ज्या बेबीमध्ये किंवा घर संसारामध्ये जर त्या गुंतून गेल्या असेल तर प्लीज मी एवढंच सांगेन की एवढं पण स्वतःला गुंतवू नका. नवरा, घरातले लोक तुम्हाला गुंतवण्याचा प्रयत्न करतील, पण त्याच्यामध्ये एवढं पण गुंतवू नका. तुम्हाला तर माहिती आहे एकदम फ्रेश प्रकरण घडलेलं आहे वैष्णवीसारख्या मुलींचं, चांगल्या मुलींचं पण. तर ह्या गोष्टींमुळे असं वाटतं कुठेतरी बोललं पाहिजे होतं, पण मी बोलली तर मला पण खूप छान वाटलं बोलून. असं वाटलं की मी पण हलकी झाली बोलून तुमच्यासोबत शेअर करून. आणि तुमचे पण मला मतं तुम्ही कमेंटमधून नक्की सांगा. आणि मी तर एवढं सांगेन की असं तर कोणाला टेन्शन वगैरे असेल ना तर ना इथून ऐकायचं, इथून सोडून द्यायचं आणि बिंदास आपली लाईफ जगायची, मस्त जगायची. एकच आहे की आपण त्या घरात राहतो तर आपला पण हक्क आहे त्या घरामध्ये चांगला राहण्याचा. त्याच्यामुळे आपण पण बिंदास जगू शकतो आपली लाईफ, छान लाईफ जगायची, स्वतःला बिझी ठेवायचं, मस्त पेंटिंग करा, मेकअप करा, काय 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 करा. तुम्ही तर माझ्या रील्स पण बघत असाल. तर एवढंच मी सांगते आणि बाकी काही नाही. आतासाठी तुम्हाला बाय बाय. नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा, पेंटिंगचा ब्लॉग येणारच आहे मस्त आणि मेकअपचा सुद्धा येणार आहे. मेकअपसाठी सुद्धा जाम कमेंट आले होते आपल्याला. तर ते तर जे मॉलचे BS मॉलचे ब्रश आहेत, मागे पण विचारलं होतं तर इथे होते म्हणून दाखवून दिले. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, कंटिन्यू बघा नाही सॉरी, भेटू बघा. मला कसं तरी झालं आहे, मला कळत नाही आता माझं काय.